भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनाचं औचित्य साधून इंगळीच्या संघर्ष फाउंडेशनतर्फे सामाजिक बांधिलकी जपत कोल्हापूरच्या मातोश्री वृद्धाश्रमाला मदतीचा हात दिलाय. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात आवश्यक असणारं साहित्य तसंच लेखक जगदीश मोहोळ यांचं प्रेरणादायी जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक भेट म्हणून दिलंय. संघर्ष फाउंडेशनच्या या कार्यामुळं आजी आजोबांना सुखद अनुभव मिळालाय. कोल्हापुरातील मातोश्री वृद्धाश्रमाला करवीर तालुक्यातील इंगळी इथल्या संघर्ष फाउंडेशननं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनानिमित्त मदतीचा हात दिला. वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांना दैनंदिन जीवनात लागणारे विविध साहित्य देऊन एक सुखद अनुभव मिळालाय. यावेळी लेखक जगदीश मोहोळ यांच्या जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तकही या निमित्तानं देण्यात आलं. संस्थेचा उद्देश केवळ जयंती साजरं करणं नसून समाजातील दुर्बळ घटकांना शक्य ती मदत करणं हा आहे. याच भूमिकेतून मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांना थोडासा आधार देण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं संघर्ष फाउंडेशनच्या सदस्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थित असलेले माजी उपसरपंच प्रशांत कुमार कांबळे यांनी संघर्ष फाउंडेशनच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमीच समाजातील उपेक्षित आणि वंचितांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. त्यांच्या जयंतीदिनी अशा प्रकारे गरजूंना मदत करणं हीच त्यांना खरी आदरांजली आहे, असं माजी उपसरपंच प्रशांत कुमार कांबळे यांनी सांगितलं. मातोश्री वृद्धाश्रमाच्या अध्यक्षा वैशाली राजशेखर यांनी संघर्ष फाउंडेशनचे आभार मानले. यावेळी संघर्ष फाउंडेशनचे प्रकाश कांबळे, सुभाष कांबळे, तानाजी शिंगे, शशांक कांबळे, ऋषिकेश कांबळे, अतुल कांबळे, सूर्यप्रभा चिटणीस यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्ष फाउंडेशननं भविष्यातही सिद्धाई महिला मंडळ ट्रस्ट संचलित मातोश्री वृद्धाश्रमाला वेळोवेळी अशाच पद्धतीनं मदत करण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे या आश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे.